मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. आज नवीन दिवस, नवीन नवीन महत्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे घडणार होतं अखेर तेच महत्वाच्या टप्प्यावरती आज खरा ठरला. नेमकं काय घडलंय मित्रांनो, पुढच्या काही मिनिटांमध्ये जाणून घेऊया. पुन्हा एकदा मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांची माफी मागत आता खासदारही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत. मित्रांनो, सविस्तर अपडेट आता जाणून घेऊया. महत्वाची बातमी, आमदारांपाठोपाठ खासदार देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. देशाच्या राजकारणामध्ये सध्याचं राजकारण खूप मोठ्या टप्प्यावरती गणलं जात आहे. याला महत्वाचं म्हणजे भाजपाच असल्याचं सगळीकडे जग जाहीर आहे. भारतीय जनता पार्टीने ज्या प्रकारे राजकारण केलंय त्या राजकारणाचा आता खासदारांना देखील कंटाळा आल्याचं दिसून येत आहे. वेगवेगळ्या मोठमोठ्या पक्षांना छोट्या पक्षांना फोडून त्यांच्याकडून काही नेते आपल्या पक्षात घेणं आणि नवीन नवीन राजकारण करणं ही भारतीय जनता पार्टीची नीती आता कुठेतरी सगळ्यांना खूपच चाललेली होती आणि त्याच दृष्टिकोनातून आता मात्र भारतीय जनता पार्टीचे दिवाळे निघण्यास सुरुवात झाली आहे. नेमकं काय घडलंय, खासदार देखील पाठिंबा काढण्याच्या तयारीमध्ये आणि खासदार देखील अपात्र, या सगळ्या घडामोडी आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. कडवट निष्ठावान शिवसैनिक किंवा युबीटीचा असा कडवट कार्यकर्ता असं लिहायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कधी काही होईल सांगता येत नाही. कोणता पक्ष कोणाबरोबर युती करेल हे देखील सांगता येत नाही. मात्र मुंबईतल्या राजकीय खेळीने आता मात्र सगळ्यांचे चेहरे मोहरे बदलण्यास सुरुवात केली आहे. अगोदर आमदारांना भीती होती की जर सरकार गेलं, सत्ता गेली तर आपलं काय होईल, या भीतीने काही आमदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्काकडे होते. अचानकपणे आम्हाला आमचा प्रवेश कसा करता येईल या दृष्टीने ते आमदार आपला पवित्रा टाकत होते. त्यानंतर मात्र काही आमदारांच्या नंतर खासदार देखील आपल्या परीने पुढे पुढे जाताना दिसत होते. आता एक सर्वात मोठा मोठा गौप्यस्फोट पुढे येतोय. खासदार देखील आता साथ सोडण्याच्या तयारीमध्ये आणि आमची चूक मान्य मान्य आहे असं म्हणत खासदार देखील आपला प्रवेश करण्याच्या तयारीमध्ये आहेत. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता डळमळीत होण्यास सुरुवात झाली आहे. याला बिहारचं राजकारण जरी कारणीभूत असलं तरी त्याला गेल्या 6 महिन्यापासूनचा भूतकाळ खूप महत्वाचा वाटतोय. त्या त्या काळामध्ये बहुतांश भारतीय जनता पार्टीच्या मित्रपक्षांनी भाजपला सोडण्याचं कारस्थान रचलं गेलं होतं आणि त्याच प्रकारे बहुतांश नेते आता भाजपपासून दूर होऊ लागले आहेत.
भाजपचा पवित्रा असा असतो की प्रादेशिक पक्षांना जवळ करायचं, त्यांच्या खासदारांचा सपोर्ट घ्यायचा आणि तेच राजकीय पक्ष संपवायचे, त्यांचे एक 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 करत त्या सगळ्या खासदारांना संपवायचं, त्यांचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करायचं. ही भाजपची नीती आता बहुतांश नेत्यांना आवडत नाहीये. याच कारणास्तव उद्धव ठाकरे यांनी देखील भाजपला जय महाराष्ट्र केला होता. भाजपची 30 वर्षांची साथ सोडली होती. त्यानंतर जे घडलं ते तुमच्या समोरच आहे आणि आता देखील काही खासदारांना याची चुणूक लागल्याचं दिसून येत आहे. खासदार देखील त्याच मनोवृत्तीचे आहेत की आता भाजपची केंद्रातील सत्ता नाहीशी झाल्यानंतर आपण कुणाचा आसरा घ्यायचा आहे, या दृष्टीनं काही खासदार उद्धव ठाकरे यांच्या जवळ आहेत. बहुतांश खासदारांनी उद्धव ठाकरेंवरती जेव्हा त्यांनी प्रवेश केले किंवा एकनाथ शिंदेसोबत बंड केलं तेव्हा ठाकरेंना कोणत्याही प्रकारचं आव्हान दिलं गेलं नव्हतं किंवा ठाकरेंवरती टीका केली नव्हती. 2-3 हातावर बोटावर मोजणे इतके खासदार ज्यांनीच ठाकरेंना अंगावर घेतलं होतं त्यांना टीका केली होती. मात्र आता मित्रांनो तशा प्रकारचे दिवस उरले नाहीत. काही खासदारांना त्यांनी आपली एक बाजू सेव्ह करून ठेवली होती की ठाकरेंकडे आपल्याला परत जायचंय आणि अखेर तसंच घडलंय. उद्धव ठाकरेंनी साथ द्यायला हवी, आम्ही कधी ठाकरेंच्याकडे जायला तयार आहेत, आम्हाला इथे आता राहणं शक्य नाही असं काही खासदारांनी नाव न सांगण्याच्या अटीवरती आपलं सर्वात मोठं वक्तव्य केलंय. त्यामुळे नेमकं काय घडतंय, आमदार देखील राहायला तयार नाहीत, खासदार देखील राहायला तयार नाहीत. खासदारांमधला एक बडा नेता संपूर्ण 8च्या 8 खासदारांना घेऊन पुन्हा एकदा पलायन करण्याच्या तयारीमध्ये आहे. कारण की त्या नेत्याला उद्धव ठाकरेंकडे आल्याच्या नंतर केंद्रीय कॅबिनेट मंत्री हे पद मिळू शकतं असं त्यांना वाटतंय. मात्र इकडे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आता बहुतांश नेत्यांना प्रवेश देतील का, हा मोठा प्रश्न आहे. आता कोणकोणते खासदार आहेत ते देखील आपण पाहूया. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंकडून जाताना 13 खासदार गेले होते, त्यापैकी 5 खासदारांचा पराभव झाल्याचं आपण पाहिलंय. नाशिकचे खासदार असतील त्यांचा देखील दारुण पराभव झाल्याचं आपण पाहिलंय. भावना गवळी यांचा देखील दारुण पराभव झाल्याचं आपण पाहिलंय. असे बहुतांश खासदार ज्यांना उद्धव ठाकरेंनी 5-5 टर्म खासदारकी दिली, त्यांना निवडून आणलं, मात्र त्यांनी ऐनवेळी उद्धव ठाकरेंना दगा देत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. त्या तर खासदारांना पुन्हा ठाकरे घेतील असं वाटत नाही. मात्र इतरत्र राहिलेले खासदार श्रीकांत शिंदे आणि म्हस्के सोडताना इतर खासदार मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे प्रवेशासाठी रांग लावतील अशी चर्चा सध्या मुंबईत सुरू झाली आहे. नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करायचा म्हटलं तर त्यांना प्रवेश दिला जाणार नाही असं सध्या मुंबईतील सूत्र सांगत आहेत. या सगळ्या घडामोडी का अशा घडतायत? कारण की भारतीय जनता पार्टीच्या सत्तेला सुरुंग लावण्यात राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवारांना मोठं यश सध्या मिळू लागलंय. बिहारमध्ये प्रशांत किशोर यांनी निवडणूक न लढण्याचा घेतलेला पवित्रा आता भाजपला खूप मोठा धक्का देऊ शकतो. तिथे भाजपची सत्ता जाईलच, मात्र नितीश कुमारांना कायमचं घरी बसावं लागेल. या सगळ्या घडामोडी पाहता नितीश कुमार आगामी काळामध्ये आपले राजकीय पत्ते उघडण्यास सुरुवात करतील. भारतीय जनता पार्टीने ज्या प्रकारचं राजकारण केलं त्यांना विरोध करून त्यांच्या विरोधात आता देशभरात उभं राहण्याची शक्यता निर्माण होत आहे. या सगळ्या घडामोडी बिहारच्या राजकीय निवडणुकीनंतर पाहायला मिळतील, मुंबई महानगरपालिकेनंतर पाहायला मिळतील. मात्र इकडे खासदारांना उद्धव ठाकरेंची आस मात्र लागलेली पाहायला मिळते आहे. आगामी काळामध्ये मुंबईत काय घडतंय त्याच्यावर आपण लक्ष देऊन आहोतच. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरे एकाही खासदाराला आपल्या पक्षात घ्यायला तयार नाहीत. त्यांनी किती जरी उद्धव ठाकरेंच्या जवळ येण्याचा प्रयत्न केला तरी देखील आता कोणत्याही प्रकारचा उद्धव ठाकरे त्यांना रिस्पॉन्स देतील अशी शक्यता आता दिसत नाही. त्यामुळे मित्रांनो, आगामी काळात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ठाकरे प्रवेश देतील का हे देखील पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतंय, या सगळ्या खासदारांना पुन्हा उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसेनेत प्रवेश द्यावा का की मोजक्याच खासदारांना प्रवेश द्यावा? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.